पुष्पा टूने जगभरात खळबळ माजवली आहे. या सिनेमाने अनेक रेकॉर्ड्स मोडले आणि नवे रेकॉर्ड्स बनवलेही. मात्र अल्लू अर्जुनच्या या यशाला कुठंतरी गालबोट लागल्याचं दिसून येतंय. पुष्पा टूच्या स्क्रीनिंग दरम्यान हैदराबादच्या संध्या थिएटरच्या चेंगराचेंगरीत दोन मृत्यू झाल्याप्रकरणी अल्लू अर्जुनवर कारवाई करण्यात आली. मात्र इथेच अल्लू अर्जुनच्या अडचणी थांबल्या नाही, तर आठ लोकांनी थेट रविवारी अल्लू अर्जुनच्या घरावर डायरेक्ट हल्लाच केल्याचं पाहायला मिळालं. आता नक्की काय प्रकरण आहे, ती आठ लोकं कोण होती आणि हल्ला नक्की कशासाठी करण्यात आला, याबद्दलची सविस्तर डिटेल माहिती बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. उस्मानिया विद्यापीठ संयुक्त कृती समितीच्या सदस्यांनी रविवारी सायंकाळी अभिनेता अल्लू अर्जुनच्या घरी निदर्शनं केली. अल्लू अर्जुनने महिलेच्या कुटुंबाला एक कोटी रुपयाची मदत द्यावी आणि कुटुंबाला शक्य ती सर्वच मदत करावी अशी मागणी या आंदोलकांनी केली. आंदोलकांनी अल्लू अर्जुनच्या घराबाहेर घोषणाबाजी करत आपल्या मागण्यांसाठी दबाव आणण्याचा देखील प्रयत्न केला. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत जे ए सीच्या नेत्यांना ताब्यात घेतलं. या प्रकरणी आठ जणांना ताब्यात घेण्यात आल्याची माहिती सध्या समोर आली आहे. या घटनेवेळी अल्लू अर्जुन त्यांच्या घरी उपस्थित नव्हता असं देखील सूत्रांद्वारे माहिती दिली गेली. परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांनी बंदोबस्त वाढवला असून आंदोलकांना शांत राखण्यासाठी आवाहन देखील केलंय. या निदर्शनाचा एक व्हिडिओ देखील समोर आलाय, ज्यामध्ये आंदोलक अभिनेत्यांच्या घरासमोर निदर्शनं करताना दिसत आहेत. त्यात त्यांनी प्रचंड गोंधळ घातला आणि घराबाहेरील अनेक वस्तूंची तोडफोड देखील केली. यानंतर अल्लू अर्जुनने त्याची बाजू मांडण्यासाठी एक पत्रकार परिषद घेतली. त्यामध्ये तो म्हणतो की जे काही झालं ते जाणून बुजून कोणीही केलेलं नाही, ते हत्या नसून तो एक अपघात आहे ज्यात दोष कुणाचाच नाही. मी गेल्या वीस ते बावीस वर्षापासनं या इंडस्ट्रीमध्ये काम करतोय. मला माझी ही इमेज कमवायला इतकी वर्ष लागली. मी यासाठी दिवस रात्र एक केला. कृपया कोणीही एका रात्री ती खराब करू नये. सोबतच त्यांनी फॅन्सला कोणतीही आक्रमक भूमिका न घेण्यासाठी देखील विनंती केल्याचं दिसून येते. एकीकडे पुष्पा टूचा नायक असलेल्या अल्लू अर्जुन पुढे अडचणीचा वर्षाव होताना दिसतंय, तर दुसरीकडे त्याच बॉक्स ऑफिसवर त्यांनी प्रचंड मोठ्या रकमेची कमाई देखील केल्याचं दिसून येतंय. आता बॉक्स ऑफिसवर नक्की रकमेच्या बाबतीत हा मूवी काय धुमाकूळ घालतोय हे देखील बघून घेऊ. पुष्पा टू या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवर अनेक रेकॉर्ड तोडले आहेत. चित्रपट तिसऱ्या आठवड्यात दाखल झाला आहे. त्याच्या कमाईत घट झाली असली तरी हे सर्व असूनही केवळ सोळा दिवसात देशांतर्गत बॉक्स ऑफिसवर हजार कोटीची कमाई करणारा हा सर्वात जलद चित्रपट ठरलाय. त्याच्या कमाईच्या ताज्या आकडेवारीनुसार पहिल्या आठवड्यातच या सिनेमानं इतिहास रचल्याचं दिसून येतंय. पुष्पा टूने रिलीज होता स्पष्ट केले होते की तो बॉक्स ऑफिसवर राज्य करण्यासाठीच आलाय. अल्लू अर्जुनच्या चित्रपटाने एकशे पंच्याहत्तर कोटीची ओपनिंग करून ट्रेंड पंडितांनाही आश्चर्यचकित केलंय.
त्याचवेळी एका आठवड्यात भारतीय बॉक्स ऑफिसवर सातशे पंचवीस पॉईंट आठ कोटी रुपयाची कमाई करण्यात हा मूवी यशस्वी ठरलाय. पुष्पा टू दोनशे कोटी, तीनशे कोटी, चारशे कोटी आणि पाचशे कोटीची कमाई करणारा सर्वात जलद चित्रपट ठरलाय. तेव्हापासून हा ट्रेंड सातत्यानं सुरू आहे. हा चित्रपट प्रेक्षकांना प्रचंड आवडतोय, पण तरी देखील अल्लू अर्जुनच्या अडचणी मात्र कुठेच थांबताना दिसत नाहीये. आता या प्रकरणाकडे तुम्ही एक प्रेक्षक म्हणून नक्की कसं पाहता? नक्की आंदोलकांनी जी आंदोलनं केली ती योग्य आहेत का? नक्की ज्या महिलेचा मृत्यू झाला त्या कुटुंबाला एक कोटी द्यायला पाहिजे का? किंवा अल्लू अर्जुननी अजून काही मदत करायला पाहिजे का? जर असं तुम्हाला वाटत असेल तर ते आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि पुष्पा टू मूवी तुम्हाला कसा वाटला हे देखील कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच पद्धतीचे काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.